हाय, कसे सर्व मजेत असताना. तर बघा, सकाळचे 7 वाजलेले आहेत. आता आम्ही सकाळ सकाळ खाली चाललेलो आहे. गुड मॉर्निंग. तर आम्ही सकाळ सकाळ खाली चाललो आहे. बघा, दोघं पण लिफ्टने चाललेलो आहे. आता आम्ही बघा खाली आलेलो आहेत आणि लिफ्टने आम्ही खाली आलो ना. आता हे आहे बिल्डिंगचा गेट आहे. तर तिथून आम्ही आता बाहेर चाललेलो. बघा, सकाळ सकाळचं वातावरण किती छान आहे. खूप मस्त ऊन पडलं होतं. किती भारी वातावरण आहे सकाळ सकाळ. आम्ही रोज खाली येतो सकाळ सकाळी. तर सकाळ सकाळी एवढं कोणी राहत नाही खाली. सकाळी सगळ्यांना सगळ्यांचे कामं असतात, त्याच्यामुळे. आणि शक्यतो बिल्डिंगमध्ये असल्यावर कोणी खाली येत नाही. काही काम असलं तरच खाली येते. बघा, कसलं भारी वातावरण आहे सकाळचं. आणि आम्हाला वाटलं मम्मी ते बाहेर आहेत म्हणून आम्ही त्यांना बाहेर बघायला गेलो. बाहेर बघायला चाललो आम्ही त्यांना. हा आहे सगळ्या सोसायटीचा बिल्डिंगचा गेट. तसे 2-3 आहेत, पण हे फक्त यायचं आणि जायचं गेट आहे इथून. आणि समोर तुम्हाला दिसत असेल स्टेशनच आहे. समोर पत्र्याचे दिसत असेल स्टेशन आहे तिथे बघा. आता आम्ही बाहेर आलो होतो, तर बाहेर काय एवढं कोण दिसत नाही. तर आम्ही बाहेर पाहिलं त्यांना, बाहेर आम्ही परत आतमध्ये आलो तो बघा, तर ते आतमध्येच होते. आणि म्हणलं चला इकडे थोडं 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 चक्कर मारूया उन्हात. मी आणि विघ्नेश उन्हात चक्कर मारत होतो. तर बघा किती साईडने छान छान हिरवगार झाडे असतील ना, दिसत असेल. किती उंच उंच बिल्डिंग आहे. इकडे पण काहीतरी आहे, माहीत नाही. तर बघा, असं काय छान वातावरण आहे. सकाळ सकाळ ऊन पडलेलं आहे, कवळं ऊन. तर बघा, खूप छान वाटतं इथे वातावरण आहे. तर हे गार्डन आहे छोटंसं आहे, छोट्या मुलांना खेळायला. तर बघा, विघ्नेशला घेऊन मी खाली आलेली आहे. मग चला थोडा चक्कर मारून येऊ म्हणलं खाली, थोडा छोटा एक व्हिडिओ काढा म्हणलं. तर बघा इकडे पण काहीतरी असंच मोकळं आहे, काय ते माहीत नाही.
बघा तुम्हाला बाजूला आजूबाजूला दिसत असेल हिरवे हिरवे झाड आहेत, जिथे जाईन तिथे बाजूला झाड आहेत. आणि हे जे लाल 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 आहे ना ते शोचे झाड आहेत. तर बघा इथे पण हिरवे झाड आहेत.
कसं वाटतं नवीन वातावरण भारी भारी.
एवढं.
तर बघा इथे मम्मी आणि पप्पा.
तर आम्ही बघा सगळीकडे चक्कर मारून आता आम्ही माझ्या त्यांच्याकडे चाललो होतो मम्मी पप्पाकडे. आणि ते मावशी पण आहेत नवीनच आहेत, तर ते पण आले होते मम्मी पप्पा कसे व्यायाम करायला.
तर बघा हे मस्त अशी मोकळी जागा आहे.
तर खूप छान आहे हे जे आहे माझे मम्मी पप्पा करते व्यायाम वर्कआउट आपल्या शरीरासाठी खूप भारी आहे. तुम्ही पण करा, तुमचं पण छान असे रिझल्ट येतील. आणि कोणाला नंबर हवा असेल ते माझ्या चॅनलवर जाऊन बघा, तिथे नंबर दिलेला आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. एवढे भारी भारी रिझल्ट येते. ज्याच्यात नंबर 1 देवा वेलनेस फॅमिली असं नाव आहे त्यांचं. तर बघा पप्पांच्या बरोबर घेतलं होतं आणि हे दोघे ऐकत होते ते रिझल्ट. बघा पप्पा तुम्हाला दिसत असेल कसलं भारी भारी बिल्डिंग आहे तिथे, नवीन झालेले आहेत, खूप छान आहेत. हे तर आमच्या इथं आम्ही राहतो ते इथले आहेत, अजून तर खूप आहेत अशा बाहेर आहेत पण पलीकडच्या साईडने. तर असे काही बिल्डिंग आहेत एवढ्या तुम्हाला दिसत असेल. आणि हे बघा जागा बघा किती 15 माळ्याचे बिल्डिंग आहेत. आणि ही आहे जागा इथे बसायला, हे बसायसाठी काही कोणाचं काही असलं तर. बघा किती मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत. आणि पप्पा त्याला चालले ते उन्हात घेऊन, मी खाली येते आणि पप्पा त्याला उन्हात घेऊन जातात. मग छान असं कवळ ऊन पडलं होतं, मग पप्पा त्याला घेऊन गेले. ते बघा तुम्हाला दिसत असेल पप्पा त्याला उन्हात घेऊन उभा आहेत. तो पण पप्पाकडेच राहतो, त्याला सवय झाली पप्पाची, त्याच्यामुळे तो पप्पाकडेच बसतो. माझ्याकडं कमी आणि पप्पाकडे जास्त. तर बघा साईडने असं काय वातावरण एरिया आहे इथं आमच्या इथला.
तर चला म्हणलं सकाळ सकाळ खाली येऊया. कसं वाटतं आज खूप, म्हणजे आम्हाला खूप भारी वाटतं खाली आल्यामुळे. खूप छान वातावरण आहे खाली, मस्त वाटतं. पप्पा त्याला उन्हात घेऊन उभा आहेत. आणि इथे मस्त बसायला जागा आहे. हा बघा, छान आहे तिथे. बघा, आले पप्पा त्याला. कसा वाटला आजचा व्हिडिओ सकाळ सकाळ मुंबईचा? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझा बड्डेचा पण ब्लॉग टाकला आहे, तो पण नक्की जाऊन बघा. कसा वाटला तर कमेंट करा. तर चला, बाय.